पुढील कार्यक्रम प्रसारित करणारे आहेत जॉइसमियर मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार आजच्या वचनाबद्दल धन्यवाद प्रभू मी आभारी आहे आणि प्रार्थना करते की तुझ्यापासून आलेला संदेश मला देता येऊ दे येशूच्या नावाने तुमच्या दृढ निश्चय आणि उत्साह आहे का सांगा मला <laughs> तुम्ही कोणीही असा तुम्ही जीवनात काहीही करत असा तुमचा कामधंदा काहीही असो पण कधी ना कधी तुम्हाला ते आणि तेच करण्याचा कंटाळा येतोच आपण म्हणतो मला मला अमकं करता आलं असतं तर मला तमक करता आलं असतं तर मला तिकडे राहता आलं असतं तर पण एक सत्य सांगू तुम्ही काहीही केलं ना तरी कधी ना कधी तुम्हाला तेच ते, तेच ते कंटा येईलच जीवनात यशस्वी फक्त तेच होतात जे आपल्या जबाबदाऱ्या ओळखून त्या पूर्ण करतात आणि कुठल्याही प्रोत्साहनाशिवाय ते करतात ऐकलत का तुम्ही जीवनात यशस्वी फक्त तेच तेच होतात जे आपल्या जबाबदाऱ्या ओळखून त्या पूर्ण करतात कुठल्याही प्रोत्साहना शिवाय बघा मुलांची काळजी घेताना आया थकून जातात त्यांना मुलांना सांभाळायचं नसतं नाही पण त्या थकतात तुम्हाला घर आवरण्याचा कंटाळा येतो स्वयंपाक करण्याचा कंटाळ येतो मुलांना शाळेत जायचा कंटाळा येतो त्यांना बालपणाचा कंटाळा येतो बघा मुलं पटापट निर्णय घेतात पण निर्णय घेता घेता मोठ्यांच्या नाकी नऊ येतात खरंच मी जे करते मला ही मला कदी -कदी, मला मला मी ते करण्याचा मलाही कंटाळा येतो मला हे आवडतं पण खरं सांगू का कधी कधी मला प्रवासाचा कंटाळा येतो मला जबाबदारी पेलण्याचा कंटाळा येतो आणि ज्या जबाबदाऱ्या मी पेलते त्या इतरांनी पेललेल्या पाहण्याची संधी मला मिळत नाही बघा जेव्हा जेव्हा तुम्ही इथे आराधनेची गीतं गात होतात तेव्हा मी पाहत होते आणि मी एका स्त्रीला पाहिलं जी नुकतीच इथे आली आहे बघा मी सुद्धा इथे होते पण मी हा विचार करत होते मी इथे उभी राहीन तेव्हा मला काय बोलायचं आणि खरं सांगायचं तर आपल्याला असं वाटतं आपल्याजवळ अधिक असावं पण लोकांना आपल्या जवळचं अधिक कधी दिसत नाही किंवा आपली आपली अधिक जबाबदारी दिसत नाही आणि लोकांना हे कळत नाही की जेव्हा ते एखाद्या गोष्टीची अपेक्षा करतात तेव्हा त्या गोष्टीची हौसच बागत नाही तर त्यासोबत जबाबदारीही असते तुम्हाला घर मिळतं पण ते स्वच्छही ठेवावं लागतं आमेन लोकांना वारंवार पैसे देण्याचं आवाहन करण्याचा मला कंटाळा येतो पण तुम्ही मागत नाही म्हणून तुम्हाला मिळत नाही बघा मागणं हा माझ्या सेवेचा भाग आहे आणि जर मला जगभरातल्या लोकांना मदत करायची असेल तर लोकांना दान द्यायला मला सांगावं लागणारच प्रसिद्ध लोकांना सामान्य जीवन आवडतं आणि सामान्य लोकांना प्रसिद्ध होण्याचा ध्यास असतो मला हे म्हणायचंय की तुमच्या जीवनाचा काहीही उद्देश असो किंवा तुम्ही काहीही करत असा पण तुम्ही ही गोष्ट तुमच्या मनावर ठसवा की तुम्ही आत्ता जे करताय ते न करता भलतं काही करण्यात मुळीच सुख नाही मग भले ती असेल तुमच्या तुमच्या स्वप्नातली नोकरी ती तुम्हाला काही काळ सुख देऊ शकते पण तुम्ही आत्ता जे काही करताय ते तुम्हाला आयुष्यभर सुखी ठेवेल बघा काही लोकांना आमच्या सेवा कार्यासाठी काम करायची संधी मिळाली की स्वर्ग मिळाल्यासारखं वाटत त्यांना वाटत की आणखी काय हवं आणि एका महिन्याने कळतं ही देखील एक नोकरीच आहे आणि आम्ही हालेलुयाचं गाणं म्हणत दिवसभर ढगावर तरंगत नसतो काही ते माझ्यासाठी काम करतात पण त्यांना मी नाही दिसत अजिबात त्याच्यापेक्षा मी टीव्हीवर जास्त दिसते आणि आम्हाला वाटतं की त्यांनी वेळेवर यावं त्यांनी खूप कष्ट घ्यावेत कारण कार्यालयाचे वेगवेगळे नियम हे असतातच आणि काही झालं तरी ती एक नोकरी आहे आणि नोकरी एक चांगली नोकरी तरी ती नोकरीच आहे ज्यामुळे तुम्ही थकून जाऊ शकता किती जण आपल्या कामामुळे पार थकून जाता <laughs> प्रभु प्रभु येशूची स्तुती असो फक्त माईक आणि डेव यांनी हात वर केले नाहीत देव तू तु, तुझ्या कामामुळे थकून जातोस का ते सांगशील तो थकून जात नाही मला वाटतं देव दुसऱ्या ग्रहावरून आलाय आणि अजून मला कळलं नाही कुठल्या ग्रहावरून पण ठाऊक येते म्हणजे तो इतकं काम करतो तरी इतका उत्साही असतो मला कळत नाही कसं ते जेव्हा तुमच्यातला उत्साह आणि उत्तेजन निघून जातं तेव्हा तुम्हाला ते पुन्हा मिळवावं लागतं तुम्ही नुसतं बसून म्हणू शकत नाही थोडं बरं वाटायला हवं किंवा त्याहीपेक्षा वाईट म्हणजे इतरांकडून बरं वाटण्याची अपेक्षा करत राहणं बघा देवाने आपल्याला दिलीये इच्छा आपल्या मार्गात येणाऱ्या प्रत्येक चुकीच्या भावनांना आपण बळी पडण्याची काही एक गरज नसते आणि आपण कस कसं जगायचं याचा निर्णय आपण घ्यायचा असतो आणि देवाच्या इच्छेप्रमाणे आणि त्याच्या दयेने आणि कृपेने पूर्ण उत्साहाने जीवन जगायचं असतं आपण देवाशिवाय आपण काहीच करू शकत नाही पण त्याच वेळी देव आपल्याला जे करायला सांगतो ते करण्यासाठी तो मदतही करत असतो आपल्याला मग देवाने आपल्याला काहीही का सांगितलं असे ना आणि हो मी जे करते ते करायला कृपेची गरज आहे पण त्याची दुसरी बाजू अशी आहे की ती कृपा देवाने आधीच पुरवलेली असते कारण काम सांगून त्यासाठी सुसज्ज न करणं हे देवाला शक्य नाही तुमच्या जीवनात देव जे काही करायला सांगतो त्यासाठी तो तुम्हाला सुसज्ज करतो म्हणून असं म्हणू नका हे फारच झालंय माझ्याच्याने हे शक्य नाही मी म्हटलं असं म्हणणं थांबवा की हे फारच झालंय आणि मला हे शक्य होणार नाही मी म्हटलं की असं म्हणणं थांबवा <laughs> मेलेले स्तुती करत नाहीत स्तोत्रसंहिता एकशे पंधरा सतरा आम्ही जे म्हटलं ते खरं तर बायबलमधलं वचन आहे स्तोत्रसंहिता एकशे पंधरा वचन सत्र आम्हाला हे वचन आवडतं त्यात खूप काही आहे मेलेले देवाचे स्तवन करत नाहीत निशब्द स्थानी उतरलेले स्तवन करत नाहीत आता बघा काही काही वेळ आपण बोलूया मृत मृत गोष्टींविषयी आणि शिकूया की जेव्हा ते मेलेले असतात आणि जेव्हा ते जिवंत असतात तेव्हा कसे वागतात देवाने जी गोष्ट फार आधीच पूर्ण केली आहे ती पुढे घेऊन जाण्याचा विचार कसा वाटतो अशी एक म्हण आहे की जर घोडा मरून दहा वर्ष झाली असतील तर त्याच्यावरून खाली उतरायची वेळ आली है। देव सतत पुढे जात असतो आणि कित्येकदा तो तुमच्या जीवनासाठी काही गोष्टी त्या त्या समयात अगदी योग्य करत असतो पण बऱ्याचदा सवय म्हणून म्हणा किंवा मला नेमकं नाही येणार पण आपण बऱ्याचदा त्या आणि त्याच गोष्टी दहा वर्ष करत राहतो ज्या कधीच मरून गेलेल्या असतात आणि बघा कदाचित देवाने ते काम फार आधीच संपवलेलं असतं पण तुम्ही ते अजून संपवलेलं नसतं पण देव नवी गोष्ट करत असतो आणि तुम्हाला मी एक गोष्ट सांगते ही एक घडलेली खरी गोष्ट आहे एक पहारेकरी एका वाड्या वाड्याबाहेर पहारा पहारा देत असायचा आणि चोवीस तास पहारेकरी आईपाईने एका विशिष्ट ठिकाणी पहारा द्यायचे आणि का ते कळत नव्हतं कोणीतरी उत्सुकते पोटी जाणून घ्यायचा प्रयत्न केला की ही माणसं काय करतायत नक्की आणि जेव्हा त्यांनी छडा लावला तेव्हा त्यांना कळलं की इतिहासात कधीतरी एका राणीने तिथे गुलाबाचं झाड लावलं होत आणि ते ते पायदळीत उडवलं जाऊ नये असं तिला वाटत होतं आणि म्हणून तिने तिथे पहारेकरी बसवले होते आता शंभर वर्ष झाली तरीही एक पहारेकरी आईबाईने तिथे पहारा देत राहायचा कशासाठी तर ते त्यांच्या अंगवळणी पडलं होतं म्हणून फक्त त्यासाठी एखादी गोष्ट तुम्ही किती काय करता मला परवा नाही पण त्या जीवन नसेल ना तर तुम्हाला हे कळलं पाहिजे की कधी ती गोष्ट मरणासन्न आहे आणि कधी ती जिवंत आहे आम्ही कारण मेलेले देवाला भजत नाहीत आपली मृतकामं देवाला भजत नाहीत बायबल निर्जीव कामांविषयी बोलतं निर्जीव कामं म्हणजे कार्य न करणार काम देवाचं काम करण्याचा प्रयत्न करणं या अपेक्षेने की देव ते आशीर्वादित करील तो उत्पादक आणि पूर्ण करणार आहे आणि जर तो एखाद्या गोष्टीचा उत्पादक नाही तर तो ती पूर्णही करणार नाही तुम्ही सुरू केलं तुम्हीच ते आमेन काल आपण पापकबुलीच्या कार्यक्रमात वेळ घालवला मी तुम्हाला माझं एक एक पाप सांगितलं गेले गेले दोन आठवडे ते माझ्याकडून घडत होतं मी काही लोकांना सामावून घेतलं होतं आणि माझ्या माझ्या लक्षात आलं शांती शांती नाही आहे आणि मग मला कळलं की मी त्याविषयी देवाला विचारलंच नव्हतं तू आपल्या सर्व मार्गात प्रभूला ओळख म्हणजे तो तुझा मार्गदर्शक होईल बऱ्याचदा आपण जे जे काही करतो ते आपल्यासाठी ठीक असतं पण देवाला बाजूला सारून आपण त्याचा अपमान करतो बघा सगळ्यात शहाणपणाची गोष्ट म्हणजे देवाचा सल्ला घेणं प्रभू या मार्गाने मी पुढे जावं का आणि बघा आता निराशा ही सुद्धा एक मृत अवस्था आहे आपण ते मान्य करू शकतो कोणी अर्धा दिवस जरी निराश राहिला असेल तर तुम्ही जाणत असाल ते खूप वाईट आहे तुम्हाला काहीही करावं वाटत नसत नकारात्मक विचार येतात आणि बघा जेव्हा दावीत निराश झाला होता तो स्तोत्र करता दावीत दावीत राजा जेव्हा तो निराश झाला होता तेव्हा तो तसाच पडून राहिला नाही स्तोत्र बेचाळीस आणि त्रेचाळीस जात दाविदाने केलेल्या काही कृती आपण पाहतो आता निराशेविषयी बोलण्यापूर्वी मी काही गोष्टी स्पष्ट करू इच्छिते आणि बघा मला ठाऊक आहे की बरेच लोक निराशेतून जातात मी त्यांच्याविषयी असंवेदनशील नाहीये जर तुम्हाला औषधोपचाराची गरज असेल तर ती गरज पूर्णपणे भागेपर्यंत तुम्ही प्रयत्न चालू ठेवायला हवेत पण या विषयावर मी जे वाचले त्यावरून अनुमान काढू शकते की जरी निराशा शरीर दुर्बलतेमुळे आलेली असेल किंवा इतर काही असेल तरी कित्येक पातळ्यांवर त्याच्याशी लढावं लागतंच औषधोपचाराच्या भागाविषयी सोडलं तर बऱ्याचशा लोकांची निराशेची समस्या त्यांच्या बाबतीत काहीतरी वाईट घडलं म्हणून आलेली नसते तर विचारांशी संबंधित असते तुम्हाला ठाऊक आहे का तुम्ही नेहमी योग्य विचार करू शकता ते जीवनाकडे पाहण्याचा तो बाह्य दृष्टिकोन आहे उपकाराच्या किंवा कृतज्ञतेच्या भावनेचा इथे संबंध नाही पण बऱ्याचदा तुम्ही तुमचं लक्ष चुकीच्या गोष्टींवर केंद्रित करता त्याच विषयी दावी इथे बोलतोय स्तोत्रसहिता चारशे पंचवीस तो आपल्या जीवाशी जे बोलतो ते मला आवडतं हे माझ्या जीवा तू खिन्न का झालास तू आतल्या आत का तळमळत आहेस तू का अशांत आहेस देवाच्या आशाधर तो मला दर्शन देऊन माझा उद्धार करतो म्हणून मी त्याचे गुणगान गाईन आता जर तुम्ही पहिला भाग वाचला तर दावीद आपल्या पूर्व आठवण करतो स्तोत्रसंता बेचाळीस तीन तुझा देव कोठे आहे असे ते सतत म्हणतात म्हणून अहोरात्र माझे अश्रू म्हणून अहोरात्र माझे अश्रू माझा आहार झाले आहेत तर तो फारच कठीण समयातून जात होता आणि लोक त्याला टोमणे मारत होते की तुझा देव कोठे आहे असं म्हणून मला या गोष्टी फारच आवडतात मला हे फार आवडतं या सगळ्या गोष्टी आठवून माझ्या जीवाचे पाणी पाणी होत होते आनंदोत्सव व देवस्तवध यांचा गजर चालला असता देवाच्या घराकडे मी त्यांना कसा मिरवत नाही हे मला आठवतं देवाच्या घराकडे मी त्यांना कसा मिरवत नाहीन मी हे पूर्ण वचन वाचत नाही पण तो क्षण आठवतो जेव्हा देवाचा कोष नगरात आणत होता तेव्हा लोकांनी फार मोठा जल्लोष केला आणि दावीद इतका आनंदित झाला की तो रस्त्यावर उघडा होऊन आनंदाने बेभान होऊन नाचला आणि आणि तो म्हणतो की मी मी रडतोय पण या स्थितीत मी आठवण काढत राहीन छान धडा तुम्ही कोणत्याही गोष्टीचा कधीही विचार करू शकता तुमच्या जीवनात घडलेल्या प्रत्येक वाईट गोष्टींची आठवण काढायची काही गरज नाहीये तुम्हाला दिवसभर आपल्या समस्यांची आठवण काढायची गरज नाही तुम्ही चांगल्या गोष्टींची आठवण काढण्याची निवड करू शकता आणि तेच करा तुम्ही बघा जेव्हा मला सकाळी निराशाजनक वाटत तेव्हा मी हे तेव्हा घडतं जेव्हा काही गोष्टी चुकीच्या दिशेने घडतात तर जेव्हा सकाळी मला थोडस निराशाजनक वाटतं तेव्हा एक करते मी अशा बऱ्याचशा गोष्टी मी तुम्हाला सांगू शकते पण मला सगळ्यात जास्त सहाय्यकारी ठरलेली गोष्ट म्हणजे हेतू पुरस्सर परमेश्वराच्या नावाची स्तुती आणि प्रशंसा या वर्षासाठी आपलं हे ध्येय आहे म्हणून मी ही गोष्ट तुम्हाला वारंवार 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 सांगत राहीन कारण याच मार्गाने विजय मिळतो आणि लोकांनी हे समजून घ्यावं की त्यांनी निष्क्रिय असता कामा आहे कारण निष्क्रिय व्यक्तीला चांगलं घडावं असं वाटतं पण ते फक्त बसून राहतात चांगल्याची वाट पाहतात पण बघा आपण उद्देशपूर्ण लोक असायला हवं आपण हेतुपूर्वक उद्देशाने जगायला हवं याचा अर्थ असा की काय करायचं त्याचा आपण निर्णय घेतो आणि उठून ते करतोही त्यासाठी चांगलं वाटण्याची गरज नाही किंवा चांगल्या कल्पनेची गरज नाही किंवा लोकांच्या टाळ्यांची आणि कौतुकाचीही गरज नाही मी उत्साहाने आणि चैतन्याने भरली गेले म्हणजे असं नाही की मी तेवढ्याने समाधानी असावं मला कसं वाटतं या भावनेपेक्षा माझ्याकडे अधिक सामर्थ्य आहे मी म्हणायला हवं मी या आरामदायक जीवनातून बाहेर पडून प्रभूसाठी जगायचा निर्णय घेते आज हल्लीच माझ्या कानावर कार्यक्षमतेचा एक नियम आला अगदी सोप्पाय तुम्हाला तो, तो आवडतो जितकं अधिक तुम्ही करता तितकी तुमची क्षमता वाढते जितकं कमी तुम्ही करता तितकी तुम्ही क्षमता घटते जर तुम्हाला लवकर म्हातार व्हायचं असेल तर साठीत निवृत्त व्हा खुर्चीत बसानी बघा काय होतंय ते खरंच बघा लोक मला नेहमी विचारतात निवृत्तीविषयी काय विचार केलाय तुम्ही नाही नाही मी तर पुनर्प्रज्वलित होणार आहे निवृत्त नाही तीशे आणि चाळीशीतल्या लोकांपेक्षाही मला उत्साही वाटत याचा थेट संबंध तुमच्या वृत्तीशी आहे वस्तुस्थितीशी सुद्धा आहे की आपण आपली काळजी घ्यायला हवी फक्त शारीरिक नव्हे तर वैचारिकही कारण जीवनाकडे पाहण्याच्या आपल्या दृष्टिकोनामुळे चांगलं फळ लागण्याचा अटकाव व्हायला नको तुम्ही निर्जीव गोष्टींसोबत पूर्ण वेळ राहिला तर तुम्ही निर्जीव बनाल तुम्ही निर्जीव लोकांबरोबर उडबस करणे सोडून द्यायला हवं जे सतत सतत तेच रडगाण गात राहतात त्यांना इतर कुठल्याही गोष्टीत रस नसतो आणि त्यांना फक्त समाजात चाललेल्या वाईट गोष्टींची कुरकुर करायची असते लक्षात असू हॅलो मी म्हटलं लक्षात असू देवाला निर्जीव भजत नाही आय म्हणून निर्जीव वृत्ती सोडा स्तोत्रसंहिता अध्याय बेचाळीस वचन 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 अकरा हे माझ्या जीवा तू का खिन्न झालास तू आतल्यात का तळमळत आहेस तू का अशांत आहेस आता इथे लक्ष द्या देवाची आशा धर मी तुम्हाला थोड्या वेळेने आशेविषयी सांगणार आहे पण आता हे पहा धीराने देवाची वाट पहा हो मला हे आवडतं आशेनं वाट पाहण्याविषयी मी थोड्या वेळाने सांगणार आहे आणि बघा काही जणांनी आपल्या अपेक्षांना बंदिवासातून काढून पुन्हा नवसंजीवन देण्याची वेळ आलेली आहे कारण तुम्हाला एक सवय लागली फक्त बसून असं म्हणायची काय होईल ठेवक वाट पाहण्यासून गत्यंतर नाही भविष्यवाणीची गरज नाही नाही मुळीच नाही देव हिरमयाला काय म्हणाला तुला काय दिसतं आमेन अब्रामाने आपलं सर्व काही गमावल्यानंतर देवाने देवाने त्याला वर नेलं त्याला डोंगर चढायला सांगितलं आणि त्याने त्याला तिथे नेलं आणि विचारलं तुला काय दिसतं तुम्ही काय गमावलं याविषयी आज मला बोलायचं नाही आहे मला तुमची परवा नाही असं नाही पण हे त्याविषयी नाहीये मी काय गमावलं याचा विचार मी करत नाही मी याचा विचार करत नाही की मी माझं बालपण गमावलं माझ्या वडिलांनी माझं लैंगिक शोषण केलं आणि माझ्याशिवाय कोणीच राहिलेलं नाही आणि माझ्याकडे काही चांगल्या आठवणीही नाहीत पण माझ्याकडे जे आहे त्याविषयी मी आज बोलणार आहे देवाने ज्या चांगल्या गोष्टी माझ्यासाठी केल्या जे आशीर्वाद मला दिले त्या सगळ्यांविषयी मी आज बोलणार आहे नक्कीच आमेन जे मी सांगू पाहते ते घ्यायला तयार रहा। काही जण तेच का <laughs> ते जुनं गाणं इतका काळ गात आले की लोकांना ते ऐकण्याचा कंटाळा आलेला आहे जेव्हा शास्त्र म्हणत की प्रभूला नवगीत गीत गा तेव्हा ते काय म्हणतं असं वाटतं तुम्हाला <laughs> नवं गीत गा म्हणजे असं नाही की ओ मला तू आवडतोस प्रभू त्याचा अर्थ असा आहे नेहमीपेक्षा प्रकारे स्तुती करणं कारण नेहमी एकच चालतं दिन जीवनात किती, किती सोसल्या चांगली सुरुवात मिळालीच नाही कुणाचं प्रेम मला मिळालं नाही माझ्या पालकांचंही प्रेम नाही मिळालं मला ते त्यांच्या गावीही नव्हतं ते स्वतः गोंधळलेले ने अस्ताव्यस्त होते मी वाचले मी अजूनही आहे मी चार लेकरांना वाढवलं आणि मी जगभरातल्या लोकांना मदत करते ही आपली वृत्ती आहे जे आपल्या बाबतीत घडतं त्याकडे आपण कसं पाहतो माझ्या जीवा तो, तो खिन्न का झाला वाईट मूड मध्ये उठलात तुम्ही बदला तो माझ आहे बघा जगातले बहुतेक लोक उठल्यानंतर दहा मिनिटं असेच असतात आज सकाळी मला काय करायचं होतं ते मला ठाऊक नव्हतं आणि मी उठले खरी आणि तुम्हाला अगदी खरं सांगते पाच मिनिटं मी डावीकडेच चालत होते म्हणजे जणू काही आणि मी का देवला म्हटलं की मला असं वाटतंय की मी अशी सरळ ओळीत चालत गेले आणि मग अशी या बाजूने चालत गेले आणि मी म्हटलं की नेमकं काय का होत आहे मला आणि मग मी बिछाण्याकडे गेले आणि म्हटलं अरे बापरे मला डावीकडे चालण्याचा भयंकर आजार झालाय असंच वाटतंय मला बहुतेक <laughs> याला विश्वासाचं सुयुद्ध लढणं म्हणतात आणि बघा हे युद्ध तुम्हाला स्वतःसाठी लढायचंय आज तुम्हाला प्रोत्साहित करण्यासाठी मला तुम्हाला सांगायचंय की देवाला काहीही अशक्य नक्कीच नाही तुम्हाला सामर्थ्य देणाऱ्या ख्रिस्ताद्वारे तुम्ही सगळं काही करू शकता आणि म्हणूनच आणि हे लक्षात घ्या की जेव्हा आपण देवाच्या आज्ञा पाळून त्याच्या वचनाप्रमाणे चालतो तेव्हा आपल्या जीवनात अद्भूत गोष्टी घडतात सगळ्यांच्या जीवनात काहीतरी अनपेक्षित असं घडतं त्याला योग्य प्रतिसाद द्या हे साहित्य नक्कीच लाभदायक समस्यांविषयी तुम्ही जितकं जास्त बोलाल काय म्हटलं मी समस्यांविषयी तुम्ही जितकं जास्त बोलाल तितका तुमचा आनंद कमी होत जाईल तुम्ही आपल्या जीवनातल्या सगळ्यात चुकीच्या गोष्टींविषयी बोलण्याचा थांबवून आपला आनंद लगेच वाढवू शकता तुम्ही खूप मौल्यवान आहात आम्हाला तुमचं कौतुक आहे आणि जगभरामध्ये हे सेवा कार्य शक्य करण्याकरता आम्ही आमच्या मित्रांचे आणि पार्टनर्सचे आभारी आहोत आम्ही एकत्रितपणे भुकेल्यांना खाऊ घालतो गरिबांना वस्त्र देतो आणि राष्ट्रांना सुवार्ता सांगतो तुमच्या प्रार्थनेच्या विनंती करता आज जे एम एम इंडिया डॉट ऑर्ग शी संपर्क साधा आमच्याविषयी आणखी माहिती मिळवा जॉयसच्या कॉन्फरन्सच्या तारखा पहा आणि ख्रिस्ताची प्रीती जगभरामध्ये पसरवण्याकरता आमचे सहभाग घेवा याचा सर्व खर्च जॉयस्मॅन मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार करत आहेत